एकीकडे राज्यात विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू असताना दुसरीकडे विधान परिषदेतील अकरा रिक्त जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीचीही तयारी सुरू झाली. लोकसभेप्रमाणे निश्चितच विधान परिषदेची निवडणूकही महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच होणार आहे. या निवडणुकीकरिता महायुती आणि महाविकास आघाडीने आपले उमेदवारही दिले. सुरुवातीला या निवडणुकीकरिता महायुतीने नऊ तर महाविकास आघाडीने दोन उमेदवार दिले होते. त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध होणार असल्याचं जवळपास निश्चित झालं होतं. मात्र महाविकास आघाडीने एक अतिरिक्त उमेदवार मैदानात उतरवल्याने ही निवडणूक चुरशीची होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे युती आणि आघाडीतील घटक पक्षांच्या आमदारांचं संख्याबळ पाहता कुणाचं पारडं जड आहे आणि निवडणुकीत त्यांना आपल्या मित्रपक्षांचं किती पाठबळ मिळणार याबद्दल आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे अविनाश सूर्यवंशी. विधान परिषदेच्या अकरा सदस्यांची मुदत लवकरच संपणार आहे. येत्या बारा जुलै रोजी विधान परिषदेतील या अकरा रिक्त जागांसाठी निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी भाजपने पंकजा मुंडे, परिणय फुके, योगेश टिळेकर, अमित गोरखे आणि सदाभाऊ खोत यांना उमेदवारी घोषित केली. शिवसेनेकडून भावना गवळी आणि कृपाल तुमाने तर राष्ट्रवादीकडून राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे मैदानात आहेत. दुसरीकडे काँग्रेसने प्रज्ञा सातव यांना पुन्हा संधी दिली आहे, तर उबाठा गटाकडून मिलिंद नार्वेकर आणि शेकापच्या जयंत पाटील यांनीही अर्ज दाखल केलाय. जयंत पाटील यांना शरद पवार गटाने पाठिंबा दिलाय. याशिवाय दोन अपक्ष उमेदवार सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात उतरले. त्यामुळे विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी एकूण चौदा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. पाच जुलै रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध होणार की चुरशीची हे उद्या स्पष्ट होईल. निवडणूक चुरशीची झाल्यास पुन्हा एकदा महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असाच सामना रंगणार आहे. विधान परिषदेत जाणारे सर्व अकरा सदस्य हे विधानसभेच्या आमदारांद्वारे निवडले जातात. सध्या विधानसभेत भाजपचे एकशे तीन, शिवसेना सदतीस आणि राष्ट्रवादीचे एकोणचाळीस आमदार आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीचा विचार केल्यास काँग्रेसचे सदतीस, उबाठा गटाचे पंधरा आणि शरद पवार गटाचे तेरा असे एकूण पासष्ट आमदार आहेत. त्यामुळे या संख्याबळानुसार महायुतीचे नऊ तर महाविकास आघाडीचे दोन आमदार सहज निवडून येऊ शकतील असं चित्र होतं. परंतु महाविकास आघाडीने अतिरिक्त उमेदवार दिल्याने ही निवडणूक चुरशीची होणार आहे. त्यामुळे या निवडणुकीत इतर छोटे पक्ष आणि अपक्ष आमदारांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. या निवडणुकीतील मुख्य बाब म्हणजे हे मतदान गुप्त पद्धतीने होत असतं. त्यामुळे या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता वर्तवली जाते. सध्या विधानसभेत आमदारांचं संख्याबळ दोनशे चौऱ्याहत्तर इतका आहे. त्यानुसार प्रत्येक उमेदवाराला निवडून येण्यासाठी तेवीस मतांची गरज आहे. महायुतीकडे राज्यातील इतर छोट्या पक्षांचे नऊ आणि तेरा अपक्ष असे मिळून एकूण दोनशे एक आमदारांचं बळ आहे. तर महाविकास आघाडीकडे शेकाप आणि अपक्ष मिळून पासष्ट आमदार त्यांच्या पाठीशी आहेत. आघाडीला आपले तीनही उमेदवार निवडून आणण्यासाठी एकोणसत्तर मतांची गरज आहे. त्यामुळे इतर छोटे पक्ष आणि अपक्षांवर त्यांची मदार असणार आहे. उबाठा आणि शरद पवार गटाची एकत्रित मते मिळवून मिलिंद नार्वेकर आणि शेकापचे जयंत पाटील या दोघांपैकी एकच उमेदवार निवडून येऊ शकतो. त्यामुळे नेमकी कुणाची विकेट जाणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.